बघा, हे गणित सोडवायच्या आधी याचे जर कोणाकडे ऑप्शन्स असतील तर कृपया करून पाठवावे, कारण की मी ज्यावेळेस हे गणित बनवलं त्यावेळेस मी उत्तर काढलेलं आहे, पण मला आता ऑप्शन्स आठवत नाही, कारण की ते कॉपी करताना माझ्याकडून राहून गेलेले आहेत. तर कोणाला हा प्रश्न भेटला, कारण की मी खूप गुगलवरती सर्च केलं, मला प्रश्न भेटलेला नाही आहे कुठेच. तर हा प्रश्न जिथून कुठून घेतलेला आहे मी, रत्नागिरी पोलीस भरतीचा हा चालकचा असू शकतो किंवा कुठला तरी असेल, तर तो मला कृपया करून पाठवावा. बघा, ह्याला सोडवायचं कसं सर्वप्रथम, तर वन प्लस ए ट्रिक्सने सांगतो मी पहिले फास्ट कसं सॉल्व करायचं. वन प्लस ए खाली काय छेदामध्ये वन प्लस ए, मग वरती पण वन प्लस ए आणण्यासाठी पहिले तर इथे बी कॉमन घ्यावं लागेल ह्या दोघांमध्ये, ठीक आहे, ए बी आणि ए बीमध्ये. तर इथे जर बी कॉमन घेतला तर इथे वन प्लस ए येईल आणि छेदामध्ये वन प्लस ए येईल, ठीक आहे. मग परत काय येईल, ह्या दोघांमध्ये वन प्लस ए हा कॉमन येईल आणि त्याच्यामध्ये वन प्लस बी येईल, ऑप्शन छेदामध्ये वन प्लस ए येणार आहे. हा one plus A one plus A cancel होतो आणि उत्तर येतं वन प्लस बी, आणि हे बरोबर उत्तर आहे असं मला वाटतं, कारण की तिथे ऑप्शनमध्ये हे उत्तर मी ऑलरेडी सोडवलेलं होतं, फक्त त्यावेळेस स्क्रीन लहान होती. आता मी थोडंसं रिव्हाइज केलं की स्क्रीन मोठी घेऊन आलो आणि थोडंसं कॉ व्यवस्थितरित्या तुम्हाला एक्सप्लेन करायचा प्रयत्न करतो. आता हा हे झाले ट्रिक्स, पण ह्याला सोडवायचं कसं, प्रत्येक वेळेस तुम्हाला सेम तर गणित येणार नाही, ठीक आहे, थोडी रट्टा थोडी मारू शकता. पहिले तर कन्सेप्ट समजून घ्या. अशा प्रकारच्या गणितामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट लक्षात ठेवायची, छेदात काय, छेदात इथे आहे वन प्लस ए, वरती काय बघा one plus A plus B plus A B. मग आता छेदात फक्त वन प्लस ए दिलेला आहे, आपल्याला काय करायचं आहे नेहमी लक्षात ठेवायचं, जर ऑप्शनमध्ये असं one plus B one plus A A plus B असं काहीतरी असेल ना, तर अशा कंडिशनमध्ये आपल्याला छेद इलिमिनेट करायचा, म्हणजे इंग्लिशमध्ये सांगायचं झालं तर हे डिनॉमिनेटर काढून टाकायचं आहे. मग डिनॉमिनेटर काढण्यासाठी बघा, सर्वप्रथम पहिल्या ह्याच्यामध्ये तुम्हाला वन प्लस ए दिसत आहे, पण दुसरीकडे वन प्लस ए बनवावं लागेल, कारण की तुम्हाला कॉमन घ्यायचं आहे. मग ह्याच्यामध्ये ह्या दोन जे उरलेले आहेत तर ह्याच्यामध्ये काय घ्या, पहिले बी आणि ह्याच्यामध्ये बी कॉमन येतो. मग इथे वन प्लस ए जसा होता तसा ह्याच्यामध्ये बघा, हे जो आहे बी प्लस ए बी, ह्याच्यामधून जर मी बी कॉमन घेतला, बी कॉमन घेतला म्हणजे असं समजा की इथे तीन आहे आणि इथे नऊ आहे, अशा प्रकारे समजा तीन आहे किंवा इकडे बारा आहे असं समजा, बारा आहे. मग बाराला मी कसं म्हणू शकतो की तीन गुणिला चार. मग ह्याच्यातून तुम्ही कॉमन काय घेऊ शकता, तर तीन कॉमन घेऊ शकता ह्याच्यामधून, ह्याच्यामधून ह्याच्यातून जर तीन कॉमन घेतला तर तीन एक तीन याला भाग दिला तर इथे एक येत असतो, इथे पण तीनने भाग दिला तर हा तीन हटतो, इथे फक्त चार राहतो, म्हणजे किती येणार आहे तीन गुणिला, हा गुणिला असतो ब्रॅकेट म्हणजे आणि एक अधिक चार म्हणजे पाच होतो, इथे पंधरा येणार आहे. बघा ह्याचं उत्तर काय, तीन प्लस बारा पंधरा आणि ह्याचं उत्तर काय पंधरा. मग ह्या हिशोबाने ह्याच्यामध्ये जर बी कॉमन घेतला, कारण की आपल्याला वन प्लस ए कॉमन काढायचा आहे, तर आपल्याला जर ऑप्शनमध्ये कट करता आलं तर इथे वन येईल, इथे वन येईल आणि इथला बी कॅन्सल झाला तर इथे फक्त ए राहील. मग इथे काय येणार आहे, बी कॉमन घेतला आपण, ह्याला जर बीने भाग दिला तर इथे बी बी कटेल, फक्त एक राहील. परत ह्याच्यामधून बी जर कॉमन घेतलं तर हा बी हा बी कटेल, फक्त ए राहील आणि अंशामध्ये सॉरी छेदामध्ये वन प्लस ए राहील. परत पुढच्या वेळेस काय करायचं बघा, आता ह्या दोघांमध्ये <clears throat> वन प्लस ए आणि ह्याच्यामध्ये वन प्लस ए कॉमन आहे, म्हणजेच जर मी ठरवलं की ह्याच्यामधून एक अधिक ए जर कॉमन घ्यायचा आहे तर एक अधिक एने ह्याला जर भाग दिलं ह्या संख्येला तर इथे किती येणार आहे, तुम्ही म्हणाल की एक येईल. प्लस पुढच्या ह्याला वन प्लस एने जर भाग दिला, ह्याला पूर्ण संख्येला वन प्लस एने जर भाग दिला तर हा वन प्लस ए हा वन प्लस ए कॅन्सल होईल, इथे फक्त बी राहील आणि छेदामध्ये काय राहील वन अधिक ए. मग हा वन अधिक ए आणि हा वन अधिक ए कॅन्सल होईल आणि इकडे किती येणार आहे, वन अधिक बी येईल. किती येईल, वन प्लस बी. ठीक आहे, आणि हेच तुमचं उत्तर असणार आहे आणि ही पद्धत आहे. कृपया जर कोणाला याचा ऑप्शन्स भेटले तर कृपया करून मला हा प्रश्नासहित पाठवावे, कृपया रिक्वेस्ट आहे. आपला टेलिग्राम ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुपवरती कृपया करून शेअर करावे. ठीक आहे, जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील मला पाठवायचे असतील तर आपला टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड ह्यावरती तुमचे प्रश्न बिनधास्त पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. मंथली म्हणजे काय, तर प्रत्येक महिन्याला एकोणसाठ रुपये आणि तुम्ही एका महिन्यात सुद्धा म्हणजे एकोणसाठ रुपयात हा एक मेंबरशिप संपू शकता. कृपया करून जर तुमची मेंबरशिप चालू असेल तर कृपया करून कॅन्सल करा, जर तुमचे पैसे कटत असतील तर. जर तुम्हाला माझे व्हिडिओ कंटिन्यू बघायचे असतील तर एकोणसाठ रुपयाची मेंबरशिप कंटिन्यू करू शकता. आपले एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.